सुरुवातीलाच एक धक्कादायक बातमी आहे पुण्यातून. पुण्यातील हॉटेलमध्ये सर्रास ड्रग्ज विक्री होत असल्याचा व्हिडिओ समोर आलेला आहे. एफसी मार्गावरील नामांकित हॉटेलमध्ये ही ड्रग्ज विक्री सुरू होते असा हा व्हिडिओ समोर आलाय. तर पुण्यातील हॉटेलमध्ये सर्रास ड्रग्ज विक्री होत असल्याचा व्हिडिओ समोर आलाय. समाज माध्यमात हा व्हिडिओ समोर आलाय. दरम्यान पुणे शहरात शनिवारी रात्री उशिरापर्यंत सुरू असणाऱ्या पार्ट्यांमध्ये ड्रग्ज विक्री सुरू होती याचा व्हिडिओ समोर आलेला आहे. त्यामुळं या व्हिडिओ नंतर अनेक आरोप प्रत्यारोप सुद्धा सुरू होऊ लागलेत. पुण्यातील एफसी रोडवरील नामांकित हॉटेलमधील हा व्हिडिओ असल्याची माहिती समोर येते आहे. तर पुण्यामधील हा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. पुण्यात सर्रास नामांकित हॉटेलमध्ये ड्रग्ज विक्री सुरू असल्याचा प्रकार समोर आला. या पार्टीमध्ये काही तरुण हे ड्रग्ज घेताना आढळलेले आहेत आणि हा व्हिडिओ समोर आला. त्यानंतर मात्र आता यावर पुणे प्रशासनाच्या कारभारावरती अनेक प्रश्नचिन्ह हे उपस्थित होऊ लागले. पुण्यात सर्रासपणे एका नामांकित हॉटेलमध्ये ड्रग्ज विक्री कशी होते असा सवाल या निमित्तानं उपस्थित केला जाऊ लागलाय. पुणे पोलिसांच्या कामगिरी कामगिरीवर सुद्धा या निमित्तानं प्रश्नचिन्ह हा उपस्थित केला जाऊ लागलाय. तर या प्रकारानंतर मंत्री चंद्रकांत पाटील यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे पाहूयात.
की आजची घटना सुद्धा तितकीच सिरियस आहे आणि प्रशासन त्याची दखल घेईल, ज्या पबमध्ये चाललंय त्याच्यावर कारवाई करेल. आणि जो एक कॅम्पेन चालला होता की सगळ्या पबचे लायसन्स चेक करा, त्यांची एक नियमावली तयार करा, ते सगळं अधिक सिरियसली, अधिक स्पीडीली होईल.
तर पुण्यामधील हा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. पुण्यामध्ये एका नामांकित हॉटेलमध्ये सर्रास ड्रग्ज विक्री होत असल्याचा प्रकार समोर आलाय. या संदर्भातील व्हिडिओ हा समोर आलाय. त्यामुळे मात्र पुण्यामध्ये सर्रास ड्रग्ज विक्री होत असल्यामुळं पुणे पोलीस यांच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केला जाऊ लागलाय. तसंच पुण्यामध्ये अन्य ठिकाणी सुद्धा असेच प्रकार सुरू आहेत का अशी सुद्धा आता प्रश्न उपस्थित केले जाऊ लागले. तर हे दृश्य आपण पाहतोय, एका नामांकित हॉटेलमध्ये ड्रग्ज विक्री सुरू असल्याचा प्रकार समोर आलेला आहे. त्याचा व्हिडिओ हा समोर आलाय. याआधी सुद्धा पुण्यामध्ये असे अनेक प्रकार घडले होते. अनेक ठिकाणी ड्रग्ज संदर्भातील प्रकार हे उघड झाले होते. त्यानंतर पुन्हा एकदा पुण्यातील एफ सी रोडवरील एका नामांकित हॉटेलमध्ये सर्रास ड्रग्ज विक्री होत असल्याचा प्रकार समोर आला. त्याचा व्हिडिओ समोर आला. त्यानंतर पुणे पोलिसांच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केला जाऊ लागलाय.
तर या प्रकरणी सुषमा अंधारे यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे तीही पाहूयात.
ड्रग्जच्या विषयावर सातत्याने गेली आठ ते नऊ महिने मी माझी भूमिका मांडत आहे, परंतु या महाराष्ट्राची लेक म्हणून, बहीण म्हणून, शिक्षिका म्हणून अंमली पदार्थांच्या विळख्यात इथली तरुणाई अडकायला नको म्हणून जेव्हा आम्ही भूमिका मांडतो त्या त्या वेळेला एक्साईज मिनिस्टर शंभूराजे देसाई सत्तेच्या बळावर आमचा आवाज बंद करण्याची भाषा करतात.
अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्या सोबत जोडलेत. अजिंक्य, एक धक्कादायक प्रकार पुण्यातून समोर आलेला आहे, सर्रास ड्रग्ज विक्री होत असल्याचा व्हिडिओ समोर आलाय.
हो, नक्कीच. आता मी ज्या ठिकाणी उभा आहे त्याच हॉटेलमध्ये शनिवारी रात्री हा सर्व प्रकार घडलेला आहे. तरुण मुलं पार्टी करत असताना याच हॉटेलच्या बाथरूम मध्ये जात त्यांनी ड्रग्ज जे आहे ते ड्रग्जचं सेवन केल्याचा प्रकार घडला होता आणि त्यानंतर ही व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आता पुणे पोलिसांची गुन्हे शाखा असेल किंवा अंमली पदार्थ विरोधी पथक असेल किंवा जे राज्य उत्पादन शुल्क विभागाचे जे प्रमुख आहेत चरणसिंह राजपूत, हे सगळे अधिकारी, बडे अधिकारी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. काही वेळापूर्वीच या ठिकाणी या हॉटेलचा मॅनेजर आणि एका कर्मचाऱ्याला जे आहे ते या ठिकाणाहून पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने अटक केलेली आहे. सीसीटीव्ही पडताळली जात आहेत. या हॉटेलचं लायसन कशा प्रकारे आहे किंवा कागदोपत्र कशा प्रकारे आहे ते देखील पोलिसांकडून तपास तपासले जात आहेत. आणि हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आता पुणे पोलिसांनी या ठिकाणी धाड टाकत सर्व तपासणी सुरू आहे. खरं तर एफसी रोड जो हा रोड आहे या ठिकाणी शैक्षणिक शिक्षण संस्था आहे, तरुणाईची मोठी गर्दी या ठिकाणी असते. शिवाजीनगर पोलीस स्थानक जे आहे ते या ठिकाणाहून फक्त शंभर मीटर अंतरावर आहे, तरी रात्री उशिरापर्यंत या ठिकाणी ड्रग्ज पार्ट्या चालतात आणि सर्रासपणे तरुण तरुण तरुणी जे आहे ते या ठिकाणी ड्रग्जचं सेवन करत असल्याचा धक्कादायक हा प्रकार उघडकीस झालेला आहे.
जी
आता पुणे पोलीस असतील किंवा राज्य उत्पादन शुल्क विभाग असेल या ठिकाणी दाखल झालेले आहेत, बडे अधिकारी दाखल झालेले आहेत आणि संपूर्ण चौकशी जी आहे ती सुरू असल्याचं आता दिसून येत आहे. सध्या तरी हे हॉटेल बंद आहे, परंतु या हॉटेलचा जो पहिला मजला आहे त्यावर ही सगळी चौकशी सुरू आहे आणि काही वेळापूर्वीच एका कर्मचाऱ्याला आणि या हॉटेलच्या मॅनेजरला चौकशीसाठी पुणे पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. जगदीश,
जी मात्र अजिंक्य, हा व्हिडिओ समोर आल्यानंतर पुणे पोलीस कामाला लागलेले आहेत, मात्र याआधी पुणे पोलीस काय करत होते असा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. पुणे पोलिसांच्या कामगिरीवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केला जाऊ लागलाय.
नक्कीच पुणे पोलिसांच्या कामगिरीवरच हा प्रश्नचिन्ह आहे. खरं तर शिवाजीनगर पोलीस स्टेशन अवघ्या शंभर मीटर अंतरावर या इथून आहे या हॉटेल पासून, तरी सुद्धा रात्री उशिरापर्यंत पार्टी चालते. यापूर्वी जे कसबा मतदारसंघाचे आमदार रवींद्र धंगेकर जे आहेत त्यांनी पुणे पोलिसात पोलिसांतील काही अधिकाऱ्यांवर तर राज्य उत्पादन शुल्क विभागाचे जे प्रमुख आहेत चरणसिंग राजपूत यांच्यावर हप्त्याखोरीचा.
जी अजिंक्य, तो असाच जोडला गेला राहा, तुमच्याकडून या संदर्भात माहिती घेऊच. रवींद्र धंगेकर या प्रकरणी काय बोललेले आहेत त्या आधी ऐकूयात.
पुणे शहरात चाललंय काय ही परिस्थिती सगळ्या नागरिकांच्या मनामध्ये. आज गेली वर्षभर मी विधानसभेचा लोकप्रतिनिधी झाल्यापासून मी सातत्यानं बोलतो की पुणे शहरामध्ये उडता पंजाब व्हायची वेळ आली आणि प्रचंड प्रमाणामध्ये आर्थिक व्यवहार पुण्यामध्ये अंमली पदार्थामध्ये होतात. याच्यामध्ये अनेक अधिकाऱ्यांचा हस्तक्षेप आहे आणि ही पाकिट संस्कृती जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत ह्या पुणे शहरामध्ये मिळणारा अंमली पदार्थ हा थांबणार नाही.
अजिंक्य, आपण आता ऐकलं रवींद्र धंगेकर यांनी थेट अधिकाऱ्यांवरच आरोप केलेला आहे की या संदर्भात पैशाचे व्यवहार होतात, त्यामुळे हे सर्व प्रकार पुण्यात सुरू आहेत.
हो नक्कीच, आताच नाही तर यापूर्वी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कार्यालयात जात थेट प्रमुखांवर त्यांनी हप्तेखोरीचा देखील आरोप केला होता.
हो
सुषमा अंधारे यांनी देखील तसाच आरोप केला होता. पुणे पोलिसांवर देखील रवींद्र धंगेकर जे आहेत ते वारंवार आरोप करत आहेत की पुणे पोलीस आणि राज्य उत्पादन शुल्क विभागातील अधिकारी जे आहेत ते हप्तेखोरी करत आहेत आणि त्यामुळे पुण्याचा उडता पंजाब होतोय की काय असं रवींद्र धंगेकर वारंवार सांगत आहेत आणि तीच परिस्थिती सध्या आता पुण्यात दिसून येते. खरं तर ललित पाटील प्रकरण झाल्यापासून जे आहे ते ड्रग्ज वारंवार तरुणाई सेवन करत असल्याचे व्हिडिओ जे आहेत ते प्रसारित होत आहेत. तेवढ्यापुरती पुणे पोलिसांकडून जे आहे ती कारवाई केली जाते. थोड्या दिवस हे सगळं सत्र थांबतं आणि काही दिवसातच व्हिडिओ व्हायरल होतात आणि पुन्हा एकदा पुणे पोलीस कामाला लागतात. परंतु पुण्यातून ड्रग्ज हद्दपार करण्यात पुणे पोलीस अपयशी ठरलेला आता तरी दिसून येत आहे.
जी, मात्र अजिंक्य, हाच मुद्दा होता की काही दिवसांपूर्वी ललित पाटील प्रकरण चांगलं गाजलं होतं, त्यामध्ये ससून रुग्णालयातील प्रकार सुद्धा बरेच समोर आले होते. त्यानंतर सुद्धा पुण्यामध्ये परिस्थिती ही काही त्यापेक्षा अधिक चांगली झाली असं दिसत नाहीये.
हो नक्कीच, ललित पाटील प्रकरण घडलं होतं. हजारो कोटी रुपयांचं जे आहे ते ड्रग्ज साठा सापडला होता. त्यानंतर पुणे जिल्ह्यात काही कारखाने देखील सापडले होते. राज्य उत्पादन शुल्क असेल, पुणे ग्रामीण पोलीस असतील किंवा पुणे शहर पोलीस असतील यांच्याकडून संयुक्तपणाने कारवाई केली गेली होती. त्यावेळेस पोलीस आयुक्तांकडून सांगितलं गेलं होतं की पुणे शहरातून आम्ही ड्रग्ज आता हद्दपार करू केलेला आहे. परंतु पुणे शहरातील ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शैक्षणिक संस्था आहे तो फर्गुसन कॉलेज रोड, त्याच शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या शेजारी शंभर मीटरवर बाथरूम मध्ये जात हॉटेलमध्ये तरुणाई जे आहे ते ड्रग्सचं सेवन करत आहेत. त्यामुळे पुणे पोलिसांनी जे यापूर्वी दावा केला होता की आम्ही ड्रग्ज जे आहे ते पुणे शहरातून हद्दपार केलेला आहे, तो कुठेतरी फोल ठरताना दिसतोय आणि तरुणाई मोठ्या प्रमाणात जे आहे ते पुण्यातली ड्रग्सच्या विळख्यात अड विळख्यात अडकल्याचं पाहायला मिळतंय. आता खरं तर प्रश्न असा निर्माण होणार आहे की जे ड्रग्ज सेवन करतानाचा जो व्हिडिओ व्हायरल होतोय ते ड्रग्ज आले कुठून, ते ड्रग्ज विकतंय कोण, हॉटेल मालकाकडून आलेले आहेत की मॅनेजर विकत आहेत? खरं तर हॉटेलच्या मॅनेजरला आणि एका कर्मचाऱ्याला त्यासाठीच पुणे पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. आता पुणे पोलिसांकडून या सर्व प्रकरणाचा तपास सुरू आहे, परंतु ललित देखील या प्रकरणाच्या मुळाशी पुणे पोलीस जातील का, राज्य उत्पादन शुल्क विभाग जाईल का असा प्रश्न निर्माण होत होता आणि आता देखील तोच प्रश्न आहे की शेवटच्या व्यक्तीपर्यंत या प्रकरणातल्या पुणे पोलीस जातील का?
जी, मात्र अजिंक्य, पोलिसांना सीसीटीव्ही मधून पुरावे मिळालेले आहेत, कोण ड्रग्ज सेवन करत होतं ते दिसलेलं आहे.
जगदीश.
या प्रकरणी आतापर्यंत कुणाकुणाला अटक करण्यात आली आहे?
हो, नक्कीच काही वेळापूर्वीच पुणे पोलिसांची गुन्हे शाखा आणि अंमली पदार्थ विरोधी जे पथक आहे ते या ठिकाणी दाखल झालं होतं. त्यांनी प्राथमिक चौकशी केली, सीसीटीव्हीची पडताळणी केली आणि त्यानंतर जे आहे ते या हॉटेलच्या मॅनेजरला आणि एका कर्मचाऱ्याला या ठिकाणाहून तपासणीसाठी घेऊन गेलेले आहेत, ताब्यात घेतलेला आहे, त्यांची तपासणी सुरू आहे. तर राज्य उत्पादन शुल्क विभागाचे प्रमुख आता या हॉटेलच्या पहिल्या मजल्यावर आहेत. तर गुन्हे शाखेचे जे सतीश गोवेकर आहेत अधिकारी, ते देखील या ठिकाणी आलेले आहेत. बडे अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत आणि या हॉटेलची पूर्णपणे सीसीटीव्ही असतील, कागदपत्र असतील किंवा आणखी वेगळ्या प्रकाराने हे ड्रग्ज कुठून आले किंवा कुणी दिले, कुठून हे येत आहेत, कुठे जात आहेत, या सर्व प्रकरणाचा आता पुणे पोलीस तपास करत आहेत. परंतु प्रश्न पुन्हा तोच उरतो की दाखवण्यासाठी पुणे पोलीस कारवाई करतायत की या प्रकरणातील शेवटच्या व्यक्तीपर्यंत पुणे पोलीस जाण्याचा प्रयत्न करतील का, असा प्रश्न आहे.
जी
जगदीश.
ठीक आहे अजिंक्य, तुम्ही या सर्व घटना घडामोडींवर लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.